त्याच्या पुढं जातो ज्या वेळेला आपण त्यावेळेला मेकअप आणि शूट हंट्स या गोष्टी येतात. कसं आहे ना, शूट हंट्स करताना अशा प्रकारे ते शूटिंगचा स्पॉट निवडायचा असतो की ज्या ह्याच्यात आपल्याकडं जे कलाकार आहेत त्यांना यायलाही कन्व्हिनियंट पडेल किंवा त्या सगळ्या टीमला गोळा करून आपल्याला तिथं नेता आलं पाहिजे. खूप वेळेला असंच होतं की हा तुमचं तुम्ही तिथं पोचा मग आम्ही करतो. चूक आहे. टीम स्पिरिटनं जर काम करायचं असेल तर तुम्हाला टीम एकत्र राखता आली पाहिजे, ती राखली जात नाही. मग जी व्यक्ती म्हणजे सपोज मला किंवा एखाद्या हिरो आणि हिरोईनकडनं एक प्रेमाचा सीन करायचा आहे, दोघंही नवोदित येतो आणि दोघांना मी पत्ता दिला आहे, या ठिकाणी या तिथं आपल्याला शूटिंग करायचं आहे. सकाळी सातची शिफ्ट आहे, सहा चाळीसला दोघंजणं तिथं आलेले असतील, दोघं एकमेकांना ओळखतही नसतील, त्यांच्या अभिनयात तेवढी उत्कटता येईल. हे त्यावेळेला जर समजा त्या हिरोनी त्या हिरोईनचा हात हातात घेतला तर आपसूक हिरोईन आकर्षली जाईल, कारण त्या तिच्या हिशोबाने तो परका पुरुष आहे. संपूर्ण चित्रपटात मे बी ते बालपणीचे दोस्त असतील, पण तो जर पहिला शॉट असेल तर ती हिरोईन आकर्षणार किंवा तो हिरोईन हिचकणार. त्यामुळे त्यांचे कमीत कमी ओळख असणं आवश्यक असतं. या गोष्टी चित्रपट निर्मात्यांनी आणि चित्रपट दिग्दर्शकांनी आवर्जून केल्या पाहिजेत. निवडीचं ठिकाण, तिथं आसपास राहणं, लक्षात घ्या, हिटलरने सांगितलंय सैन्य ही नेहमी पोटावर चालतात. तुमचा चित्रपट ह्याच्यातला स्पॉट बॉयपासून ते तुमच्या दिग्दर्शकापर्यंत हे तुमचं सैन्यच आहे. त्यामुळं शूटिंगचा स्पॉट, आसपास राहण्या खाण्याची जागा, कामगारांना कलाकारांना वेळेवर मिळणारा चहा नाश्ता हे देखील प्रमुख गोष्ट असते की अभिनयात थोडाफार फरक पडणे.
तुम्हीच विचार करा ना, म्हणजे असं बऱ्याच वेळेला एका सीनबाबत बोललं जातं की असंच एक चित्रपट चालू होता, त्या चित्रपटात सावकाराची भूमिका किंवा एखाद्या श्रीमंत पाटलाची भूमिका करणारा नट प्रत्यक्षामध्ये आर्थिक कोंडीतनं चाललेला होता आणि त्या दिवशी त्याचं जेवण झालेलं नव्हतं. आणि सीन असा होता की तो त्या हिरोला स्वतःच्या आलिशान घरात वाड्यात बोलवतो, बसवतो आणि सांगतो, समोर जेवणाचं ताट ठेवून सांगतो, हां घे जेवून घे, मग बोलू आम्ही तुझ्याशी. त्या कॅरेक्टरला त्यावेळेला स्वतःलाच एक दिवसभर अन्न मिळालेलं नसल्यामुळे तो जेवून घे हे वाक्य त्याचं तेवढ्या फोर्सनेच येत नव्हतं. जेव्हा ते एका सहाय्यक दिग्दर्शकाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सहाय्यक दिग्दर्शकाने सांगितलं, अर्धा तास आपण सुट्टी करू, जेवण करून घेऊ पहिले आणि मग हा सीन करू. झालं, त्या जो कोणी कलाकार होता त्याला पोटभर जेवण मिळाल्यानंतर जो आवेश आला त्याने त्याला पोटभर जेवण करून दिलं, एक पंधरा वीस मिनटं विश्रांती घेऊन दिली आणि मग त्याने तो सीन सुरू केला. त्याचा जो आवेश आला, सीन वन टेक ओके झाला. लक्षात घ्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला, कारण अभिनय ही कलाच अशी आहे की ती उत्स्फूर्ततेवर डिपेंड आहे. तिची बेसिक गरज उत्स्फूर्तता आहे. आणि उत्स्फूर्तता यायची असेल ना तर तुम्हाला कलाकाराला चारही अंगाने व्यवस्थित ठेवणं आवश्यक असतं, जे आजकालचे दिग्दर्शक फारसं पाळत नाही. पैशाच्या हिशोबाने त्यांचं बजेट असतं, त्यामुळं कलाकाराच्या आतून ॲटोमॅटिकली, म्हणजे मी असं नाही म्हणणार की ते मुद्दामून करतात, ॲटोमॅटिकली त्यांच्या आतून येताना तेवढी कमीच कला बाहेर पडते. साहजिकच त्याचा प्रश्न परिणाम चित्रपटावर होतो. हे आपण कलाकार आणि दिग्दर्शक यांच्यापर्यंत घेतलं. निर्माते असतात, निर्मात्यांच्यावर तर आता एक गंमत अशी आहे ना की आजकालचे बरेचसे म्हणजे यूट्यूबवर तू तुम्ही बघायला गेला किंवा व्हॉट्सअप इथे सोशल मीडिया चेक करायला गेला तर बरेचसे चित्रपट विभागवाईज बांधतात. म्हणजे चक्क ॲडमध्ये किंवा याच्यात रिक्वायरमेंटमध्ये लिहिलेलं असतं की कलाकार अमुक अमुक भागातलेच हवेत.
मग जे मी पहिल्या चर्चेमध्ये तुम्हाला सांगितलं की पूर्वी चित्रपटात काम करायचं असेल तर तुम्हाला पुणे, मुंबई, कोल्हापूर सारख्या शहरामध्ये यावं लागायचं. आता काय झालंय, साताराकडची लोकं साताऱ्यात चित्रपट बनवतात, तिथलेच कलाकार घेतात, तिथंच चित्रपट पूर्ण होतो. विदर्भातले विदर्भात बनवतात, तिथलेच कलाकार घेतात, तिथं. गंमत अशी आहे ना की ते यूट्यूबवर प्रदर्शित करतात चित्रपट. यूट्यूबवर प्रदर्शित होणारा चित्रपट ऑल ओव्हर the world प्रदर्शित होतो, पण पाहतो कोण हा प्रश्न येतो. जसं मी आज समजा माझा एखादा चित्रपट पुण्यात चार थिएटरला, मुंबईत चार थिएटरला, पा महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात दोन चार दोन चार थिएटरवर टाकला तर सगळे महाराष्ट्रातले लोक बघतील ना. यूट्यूबवर तसं नाही आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही यूट्यूबचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ते तुमच्या परिसरापुरतं लिमिटेड राहतं. उद्या मी कुठलाही चांगला चित्रपट एखादा बनवलेला असेल माझ्या विभागातले लोक घेऊन आणि तो प्रदर्शित केलेला असेल तर तो प्रदर्शित नॅचरली, आता कसं आहे, सपोज तुम्ही सोशल मीडियाचं घ्या, व्हॉट्सअप, व्हॉट्सअपमध्ये आपण जर बघायला गेलं तर एका ग्रुपमध्ये एका ॲडमिनकडं असलेले मेंबर जे असतात ना ते त्याच्या ओळखी पाळखीतले जास्त असतात. बाहेरचा कुणी लांबचा, म्हणजे पुण्यातल्या व्हॉट्सअपमध्ये पंजाबमधला माणूस येतो का, तर खूप कमी वेळा, क्वचित. पण पुण्यातला चित्रपट जर समजा मी पंजाबमध्ये रिलीज केला तर तिथं पंजाबमध्ये प्रेक्षक मिळू शकतो मला. माझ्या चित्र पुण्यातल्या चित्रपटामध्ये एक साताराचा, एक कराडचा, एक नागपूरचा, एक विदर्भामधला, एक अमरावतीचा असे जर कलाकार असतील तर तिथलेही प्रेक्षक मला मिळतील. मी जर माझ्या विभागापुरते कलाकार घेऊन ब अशा वेळेला मग काय होतं, भूमिकेची किंवा पात्रांची तडजोड केली जाते. म्हणजे अमुक अमुक प्रकारचं जे लेखकांनी लिहिताना त्याच्या डोळ्यासमोर ज्या प्रकारचं पात्र असतं त्या प्रकारचा माणूस नाही मिळाला किंवा त्या प्रकारचा अभिनेता नाही मिळाला, ठीक आहे चालतंय रे, आपण दुसरा घेऊ. साहजिकच त्याचा परिणाम चित्रपटावर होतो. हे एक लक्षात घ्या, तुम्ही तडजोड जेवढी कराल ना तेवढं तुमच्या चित्रपटाला तड लागणार, जोड नाही मिळणार. आणि तुम्ही जेवढी तडजोड कमी कराल तेवढं तुमच्या चित्रपटाला जोड मिळणार आहे, तड नाही लागणार.
हे काय आहे माहिती आहे का, मी एक पंधरा रील केले, माझे दोन तीन शॉर्ट फिल्म्स यूट्यूबवर प्रदर्शित झाल्या <clears throat> की मी एक स्वयंघोषित हुशार असा व्यावसायिक दिग्दर्शक बनतो. मग मी काय करतो, माझ्याच कुठल्या तरी मित्रांनी एक पन्नास साठ चित्रपट बघून त्याच्यातनं एकत्र एक कथा तयार केलेली असते. बऱ्याच वेळेला या कथेला शेंडा बुडका नसतो. तो येतो, तो म्हणतो असं असं आहे, आपण करायचं का पिक्चर? मग मी बघतो माझ्या विभागात कोण आहे की जो माझा ऐकू शकेल. मग त्याला मी माझे प्रोफाईल बनवतो एक व्यवस्थित ॲट्रॅक्टिव्ह, पाच सहा त्याच्यात रील्स माझे टाकतो, त्याला one K, one million, one billion viewers असं सगळं ते ह्याच्यात हे करून <clears throat> त्यातल्या त्यात गावात असलेल्या एखाद्या व्यावसायिक माणसाकडं जातो. त्याला असं समोर बसून बसून असं दाखवतो की बाबा एवढं हे आपण तुमची जाहिरात करू, फायनान्स करा, चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर होणाऱ्या फायद्यात तुम्हाला पन्नास टक्के वाटा. तोही विचार करतो, चला जाहिरात होते तर कितीची अपेक्षा आहे, काय शेट जास्त नाही, आपण सगळं मॅनेज करून करणार असल्यामुळं पाच दहा लाख बास झाले. तर ज्याला गाठलेला असतो तो गावातला अमीर असतो, बऱ्यापैकी मोठा असतो, त्याच्याकडं वाडवडिलार्जित शेती विती भरपूर असतो. तोही म्हणतो काय हरकत आहे, एकदा ट्राय मारायला, झालं लागलं लक, पिक्चरमध्ये सेटल झालं तर प्रसिद्धी मिळते, मग उगाच गावात हे करायला नको. मग तो बघतो किंवा आपलं एक पोरगं आहे की ते गावात वणवण फिरतं आणि काय काम करत नाही. तो म्हणतो बघ याला मार्गाला लावत असशील तर मी टाकतो पैसे, काय प्रॉब्लेम नाही, दहा लाख दिले.